New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील तांबेमळ्यात महापालिकेची 23 क्रमांकाची शाळा आहे. या शाळेसमोर मोठं मैदान आहे. या मैदानावर तांबेमळ्याबरोबरच छत्रपती संभाजी महाराज चौक, दातारमळा, कुडचेकर नगर, घोडके नगर, लिंबू चौक, संतमळा, नाईकमळा, संग्राम चौक, गुरु कनननगर, षटकोन चौक, काडापुरे तळ यासह परिसरातील मुलं खेळण्यासाठी येतात. या सर्व परिसरात हे एकमेव मोठं मैदान असल्यानं शाळा भरवण्यापूर्वी आणि सुटल्यानंतर cricket, kabaddi, football, volleyball, karate खेळण्यासाठी, सराव करण्यासाठी मैदान खेळाडूंनी भरलेलं असायचं. महापालिकेनं या मोठ्या मैदानात जलकुंभ बांधून त्याला संरक्षक भिंत बांधल्याने हे मैदान आता लहान झाले. तसेच या मैदानाजवळील महापालिकेची इमारत खाजगी शाळेस दिली आहे. या शाळेनं सोयीसाठी खेळण्याच्या मैदानातूनच डांबरीकरणाचा घाट घातलाय. मैदानात डांबरीकरण केल्याने खेळण्यास आणखी मर्यादा येणार आहेत. एकूणच मुलांना, खेळाडूंना खेळण्या बागडण्यासाठी शहरात मैदान नाही. तांबेमळा परिसरात असलेल्या या एकमेव मैदानात डांबरीकरण केल्यास खेळाडूंना खेळण्यात, सराव करण्यात अडचणी येणार आहेत. त्यामुळे भागातील नागरिकांनी मैदानात डांबरीकरणास विरोध केला असून हे डांबरीकरणाचं काम त्वरित थांबवण्याची मागणीही आयुक्तांकडे केली आहे. त्यामुळे प्रशासन आता काय भूमिका घेणार याकडे भागातील नागरिकांचं लक्ष लागलं आहे.